कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टणकोडोलीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पट्टणकोडोलीमध्ये अतिसंवेदनशील गाव म्हणून ओळखलं जातं आणि याच गावात कोणताच पुतळा बसवण्याची परवानगी नाही पण तरी सुद्धा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती शिवभक्तांनी गनिमी दावा केला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभारला होता जीप गेला तरी हा पुतळा हलवू देणार नसल्याची भूमिका भक्तांनी आता घेतली आहे आणि म्हणूनच गावात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय भी और मी सध्या कोडोली या परिसरात आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता मी ज्या परिसरात आहे त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पूर्णाकृती पुतळा काही कार्यकर्त्यांनी शेजार आपल्याला पाहायला मिळतो याच ठिकाणी एकोणतीस तारखेला मध्यरात्री हा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आला होता मात्र याच्या कुठल्याही परवानग्या शिवसैनिकांच्या वतीनं घेतल्या नव्हत्या त्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन महसूल आणि स्थानिक ग्रामस्थांची एक बैठक झाली होती या बैठकीत तोडगा न मिळाल्या निघाल्यामुळं आता सर्व कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस दलाच्या वतीनं हा पुतळा या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न सध्या सुरू करण्यात आलेला आहे आपण गावची परिस्थिती बघितली तर संपूर्ण गावामध्ये तणाव निर्माण झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे तर दुसऱ्या बाजूला महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणेच्या वतीने पूर्ण परवानगी घेऊन पुतळा उभा करावा अशी मागणी करण्यात आहे